तेलकुडगाव येथील सर्व शेतकरी बंधू ग्रामस्थ यांनी ज्या गायांचं, ज्या गोमातेचं रक्षण केलं जातं अशा गोशाळेसाठी तेलकुडगाव येथील ग्रामस्थांच्या वतीनं दर महिन्याच्या 1 तारखेला गोशाळेसाठी चारा देण्याचा संकल्प झाला आणि त्यानुसार आज गावामध्ये चैतन्य नागनाथ मंदिरासमोर सर्व शेतकरी बंधूंनी आपापल्या वतीनं चारा या ठिकाणी आणून दिलेला आहे आणि तो चारा आज या ठिकाणी पिकअपच्या साहाय्याने सर्व गोशाळेसाठी आम्ही वितरित करणार आहोत. दर महिन्याच्या 1 तारखेचा हा संकल्प आहे. गोमातेचं रक्षण ज्या ठिकाणी केलं जातं त्या ठिकाणी गोमातेला चारा देण्याचा संकल्प तेलकुडगाव ग्रामस्थांचा आहे. याची सुरुवात आजपासून झालेली आहे. जय श्रीराम.
इस पापी युग में गौ माता का कोई कोई रखवाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। इस पापी युग में गौ माता का कोई कोई रखवाला, हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। जो सबको दूध पिलाती है उसका ही खून बहाया। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। जो सबको दूध पिलाती है उसका ही खून बहाया। धिक्कार है उसको जिसने माँ का मांस नोच कर खाया, मांस नोच कर खाया। जो सबको जीवन देती है उसका ही वध कर डाला। हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। इस पापी युग में गौ माता का कोई कोई रखवाला। हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। अब गली गली में घूम रहे गौ माता के हत्यारे। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। अब गली गली में घूम रहे गौ माता के हत्यारे। हे कान्हा कान लगा कर सुन लो, माता तुझे पुकारे, माता तुझे पुकारे। हे तेरे बिन अब कौन भला, अब मेरी सुनने वाला। हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला। इस पापी युग में गौ माता का कोई कोई रखवाला। हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला।
हे नंद बाबा की आन तुम्हें सौगंध जसोदा माँ की. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. हे नंद बाबा की आन तुम्हें सौगंध जसोदा माँ की, परित्राण करो गोधन का फिर से सजो मनोहर झांकी, सजो मनोहर झांकी. गो हत्यारों का दमन करो या दे दो देश निकाला. हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. इस पापी युग में गौ माता का कोई कोई रखवाला. हे गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. गोविंदा गोपाला, हे गोविंदा गोपाला. श्री गीता जी में वचन दिया है उसको आज निभावो. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. श्री गीता जी में वचन दिया है उसको आज निभावो. बंसी तोड़ो, रास भी छोड़ो, हाथ में चक्र उठाओ, प्रभु हाथ में चक्र उठावो, वरना न रहेगा कोई प्रभु.
रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय श्रीराम. आपली श्रीकृष्ण गोशाळा शिरापूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यादेवी नगर. या गोशाळेमध्ये सध्या 475 गोधन आहे सज्जन. सर्व गायी ह्या कसाबखान्यातून सोडवलेल्या आहेत. कधी 2 आल्या, कधी 5 आल्या, कधी 10 आल्या. 12 वर्षात आम्ही त्यांना नाही म्हटलोच नाहीत, म्हणून एवढं गोधन या ठिकाणी वाढलेलं आहे. सर्व गोमाता अत्यंत प्रसन्न आहेत आणि खऱ्या अर्थाने आज तेलकुडगाव येथील सर्व गोभक्त आले आणि त्यांनी आपल्या गाईला प्रत्येक महिन्याला एक गाडी देऊ असा एक संकल्प त्या ठिकाणी केलेला आहे. तुकोबाराय म्हणतात, सत्यसंकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. या ठिकाणी हनुमानजीचं मंदिर देखील आहे आणि 475 गाई आहेत. मी सर्व गोभक्तांना, हिंदू समाजांना एक आव्हान करत आहे की आपण या ठिकाणी आम्हाला चारा पाठवावा, आपण आम्हाला चारा द्या, आम्ही आपल्याला गोहत्यामुक्त हिंदुस्थान देऊ. आमचा नंबर आहे 8421322891. माझं नाव आहे दिपक महाराज काळे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यादेवी नगर, शिरापूर या ठिकाणी आपली ही छोटीशी गोशाळा आहे. आपण भेट द्या स्वतः आणि या ठिकाणी आम्हाला चारा पाठवावा, पेंट पाठवावी. आज काही गोभक्तांनी 150 किलो गूळ दिला आहे, कोणी पेंट दिलेली आहे, कोणी हिरवी मका दिलेली आहे, तर कोणी वेगवेगळ्या प्रकारचा चारा. उद्या पोळा आहे, गोमातेचा खऱ्या अर्थाने सण आहे. आपण आपल्या बैलासाठी घरी करतो, पण या अनाथ असणाऱ्या गायीसाठी कोण करणार आहे? म्हणून ही सर्व आमचे भक्त परिवार या ठिकाणी धावून आलेला आहे आणि त्यांनी चारा आणलेला आहे. मी मनापासून धन्यवाद मानतो. रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय श्रीराम.
जय श्रीराम.
रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय श्रीराम. आपल्या गोशाळेतील 450हून अधिक गोमाता हे चाटणवीट आपण या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे. आणखीन 15,000 रुपयाचं आपल्याला हे चाटणवीट घ्यायचं आहे. तरी गोभक्तांना विनंती आहे, अत्यंत सुंदर आणि प्रसन्न आपल्या गोमाता आहेत. आपणाला विनंती आहे की आपण या चाटणविटासाठी आम्हाला मदत करावी. सर्व गोमाता तृप्त झालेल्या आहेत. संध्याकाळची वेळ आहे, गायी अत्यंत प्रसन्न आहेत. कत्तलखान्यातून सोडवलेल्या ह्या आपल्या सर्व गोमाता. जय श्रीराम, जय गोमाता.